लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा 13वा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तर तो हप्ता अजून वितरित झालेला नाही आणि तो हप्ता नेमका कुणाला मिळणार या संदर्भात पण मी बोलणारच आहे. पण काही अत्यंत महत्त्वाच्या मी अपडेट तुम्हाला मधून मधून देत असतो व्हिडिओच्या मध्येच आणि त्या माध्यमातून लाखो लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या मार्गदर्शनानुसारच किंवा मी सांगतो त्या पद्धतीने त्या दुरुस्ती करतात आणि त्यांना एक्झॅक्टली काय करायचं याचा अंदाजा लागतो आणि त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलासा मिळतो. आज तशाच पद्धतीने बघा, मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट इथे सांगणार आहे की मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं की 2 पेक्षा अधिक जर लाभार्थी असतील तर त्यांचा लाभ बंद करण्यात येत आहे. पण आता एक खूप महत्त्वाची गोष्ट माझ्याकडे म्हणजे बघा, बऱ्याचशा लाभार्थ्यांना यावेळेस जे जूनचा जो महिना आला नाही ना त्याच्यामध्ये मॅक्झिमम आर्थिक निकषाच्या व्यतिरिक्तच सर्वात महत्त्वाची संख्या जी बाहेर पडली आहे म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या 12व्या हप्त्यामध्ये, तर ती म्हणजे 2 पेक्षा अधिक सदस्य असल्यामुळे. पण आता इथे 2-3 गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे की एक अपडेट तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतो की बघा, 8 लाख कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिला जी आहेत, महिलांनी जे आहे एका कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी या योजनेचा लाभ दिला जाणार नाही असा नियम होता. काही लाडक्या बहिणींना असं वाटतं की आत्ताच हा नियम आला आहे. जर तुम्ही नव्याने आपल्या चॅनलवर आले असताना तर तुम्ही आपल्या चॅनलवर 3-4 महिन्यापूर्वी पण या संदर्भात व्हिडिओ टाकला होता. कुणालाच माहीत नव्हतं की एका कुटुंबात किती सदस्यांना लाभ मिळतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून ती सविस्तर आपण माहिती दिली होती आणि स्वतंत्र व्हिडिओ आहे त्यावर. आणि त्यानंतर बघा की एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींची संख्या पहा एकदा किती आहे तर 7,97,000 आणि वर पण आकडा आहे 751, म्हणजे जवळपास बघा ना 7,97,000 2 पेक्षा अधिक म्हणजे एकाच घरामध्ये 3 किंवा 4 अशा लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत. आणि त्यामुळेच यावेळेस प्रचंड 12व्या हप्त्याच्या सोबत म्हणजे 12व्या जूनच्या हप्त्यामध्ये यांचा लाभ बंद करण्यात आला होता. पण अजून एक तुम्हाला एक दिलासादायक खबर म्हणजे अपडेट ही सांगू इच्छितो मी ते की या 7,97,000 पैकी सर्वच लाभार्थ्यांना बाद करण्यात आलेलं नाही. अजूनही अशा काही लाभार्थी आहेत की ज्यांची पडताळणी अजून त्यांच्या फॉर्मची झाली नाही आणि दिलासादायक बाब ही आहे की आत्ता पडताळणी थांबलेली आहे, त्यामुळे त्यांचा लाभ तुर्तास तरी बंद होणार नाही. पण ज्या बिचाऱ्या लाडक्या बहिणींचा लाभ बंद झालेला आहे तर सरकारने बघा, आता मी खास करून सरकारला हे प्रश्न विचारतो आहे की सरकार याबद्दल सरकारने दखल घ्यायला पाहिजे. कशी दखल घ्यायला पाहिजे की जर तुम्ही 2 पेक्षा अधिक लाभार्थी असताना तर त्यांना अपात्र करायलात, परंतु तिन्हीच्या तिन्ही लाडक्या बहिणींना करू नका ना, दोघांनाच करा ना मग. बरं, समजा उदाहरणासाठी तुम्हाला कळत नसेल की नेमक्या कोणत्या 2 लाडक्या बहिणींना आम्ही अपात्र करायचं आहे, तर त्या लाडक्या बहिणीपैकी 2 लाडक्या बहिणी परत या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने जे काही तक्रार करतात तर ती तक्रार नारी शक्ती ॲपच्याद्वारे जर त्या लाडक्या बहिणी गेल्या कुठल्या पंचायत समितीमध्ये तर तिथे कधी कधी सांगतात, म्हणजे प्रकल्प बालविकास प्रकल्प अधिकारी तिथे सांगतात की याचं काय होऊ शकत नाही. कसं काय होऊ शकत नाही, त्या पात्र आहेत ना, 3 पैकी 2 लाभार्थ्यांना तो नियमानुसार पात्र आहेत. जरी समजा त्यांना अगोदर नियमाच्या अटी शर्ती माहीत नसतील कदाचित, पण आता तर त्या पात्र आहेत 2, त्यामुळे प्रत्येक सर्व लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो, कुठेही कोणताही अधिकारी तुम्हाला थांबू शकत नाही. तुम्हाला 3 पैकी 2 लाभार्थ्यांना नियमानुसार GR नुसार तर लाभ मिळायलाच पाहिजे. त्यासाठी तुम्ही ऑफलाईन पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने तक्रार करा. आणि सरकारला पण माझी विनंती आहे की तुम्ही या लाडकी बहिणीच्या पोर्टलवर जो लाडक्या बहिणींचा 2पेक्षा अधिक एका कुटुंबात सदस्य असलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ बंद केला आहे तर त्यांना ऑनलाईन तक्रार करताना तो ऑप्शन द्या. जसं की तुम्ही आतापर्यंत बघा वेगवेगळे ऑप्शन आणले, आधार कार्ड रॉंग असेल तर, फॉर्म रिजेक्ट झाला तर वगैरे वगैरे असे बरेचसे काही ऑप्शन आणले. मग असा एक स्वतंत्र ऑप्शन आणा ज्यामुळे लाडक्या बहिणींचा लाभ 2पेक्षा अधिक असेल तर त्यांना लाभ मिळेल, अशा पद्धतीची व्यवस्था करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट, काही लाडक्या बहिणी असं विचारतायत की खरंच सर 2पेक्षा अधिक कुटुंबात सदस्य असतील तर त्यांचा लाभ बंद झाला आहे का? तर मी तुम्हाला उत्तर सांगतोय 100% झाला आहे, हे मी तुम्हाला सांगतो आहे, बरोबर. आणि अशा प्रकारचे अपडेट, खात्रीलायक अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातात. परत सांगतोय लाडक्या बहिणींनो, जर तुमचा फॉर्म कोणी जर असं म्हणत असेल की नाही एका कुटुंबात तुम्ही 3 होत्या, मग तुम्ही जर गेले आणि तुम्ही म्हणाले मग आमच्या दोघींना तरी मिळायला पाहिजे सर हे कागदपत्र, आता आम्ही दोघीच या योजनेसाठी अप्लाय करत आहोत, तिघी नाही, आणि तरी जर तुमचा लाभ घेत नसेल तर त्यांना GR दाखवा. GRमध्ये जर विचार केला तर तशा प्रकारची अट नाही, पण एवढी मात्र अट आहे की 2 एका कुटुंबामध्ये लाभ मिळतो, मग ते का देत नाहीत, तुमचा अर्ज का घेत नाहीत, असा जबाब त्यांना विचारा, म्हणजे मग तुमचा ते अर्ज घेतील. ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने पंचायत समितीला पण तुम्ही अर्ज करू शकता, बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे जाऊन. येतोय आता आपल्या मुख्य मुद्द्याकडे. आपला मुख्य मुद्दा आहे की या महिन्याचा म्हणजेच 13व्या हप्त्याचा लाभ कुणाकुणाला मिळणार आहे. मी 2 वाक्यात तुम्हाला सांगतो, ज्यांना जूनचा हप्ता मिळाला आहे म्हणजे 12वा हप्ता, त्यांना 13वा हप्ता मिळणार आहे. आणि परत एक चांगली अपडेट तुम्हाला हे सांगतो, इथून पुढे 4-5 महिने किंवा 5-6 महिने तरी माझ्या मते फॉर्मची पडताळणी म्हणजे टाळली गेली आहे, तर त्यामुळे परत लाभ बंद होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे 12वा हप्ता, ज्यांना 12वा हप्ता आला आहे त्यांना 13वा हप्ता येणार आहे, ही बाब पहिली क्लिअर करा. ज्यांचा अजूनही फॉर्म अपात्र झाला नाही आणि पात्रच आहे अशांना, आता तुम्ही म्हणाल म्हणजे मग वरचंच ना सर, म्हणजे ज्यांना 12वा हप्ता आला आहे असंच म्हणायचं असेल तुम्हाला, नाही. बघा अजून अशा काही लाडक्या बहिणी आहेत की ज्या मी सांगितलं ना तुम्हाला की इथे स्पष्ट लिहिलेलं आहे बघा की बघा अशा प्रकरणातील महिलांना लाभार्थ्यांना यादीतून वगळण्याबाबत निर्णय अद्याप झालेला नाही, पण काही लाभार्थ्यांचा लाभ हा बंद झालेला आहे, ही पण मी बाब या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो आहे. त्यामुळे काहींना अजूनही त्यांचा फॉर्म अपात्र झालेला नाही, एका कुटुंबात 3 पण सदस्य असतील बघा तरीही त्यांचा फॉर्म अपात्र झाला नाही. काही लाडक्या बहिणी असं पण विचारतायत सर काय झालं की फॉर्म भरताना माझं जे रेशन कार्ड होतं, व्यवस्थित ऐका, माझं जे रेशन कार्ड होतं तर ते होतं माझ्या माहेरचं, पण आता माझं सासरी आता लग्न झाल्यामुळे मी माझ्या पतीकडचं रेशन कार्ड जोडल्यावर मला मिळेल का? तर मिळायलाच पाहिजे या मताचा मी आहे आणि मिळेल. त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने तक्रार करा, सरकार पण येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच या प्रकरणाची दखल घेईल, कारण प्रचंड मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणी पात्र असून त्यांना अपात्र करता येणार नाही. 2 लाडक्या बहिणींना तर लाभ देणंच लागणार आहे, ही बाब इथे मी सांगू इच्छितो. बघा 12वा हप्ता आलेला पाहिजे आणि फॉर्म पात्र पाहिजे. आणि त्यानंतर बघा दुसरं जे काही आपला बोलबच्चन हा पॉईंट आहेच की मंजूर फॉर्म पाहिजे. त्यानंतर रिमार्क्स जे आहे की तुमच्या फॉर्ममध्ये रिमार्क्समध्ये कोणताही शेरा नाही पाहिजे, असेल तर त्यामध्ये दुरुस्ती करायची आहे. आणि त्यानंतर तुमची DBT active पाहिजे. या गोष्टी पाहण्यासाठी मोजून तुम्हाला त्या बोटाच्या कांड्यावर जर मोजलं तर तुम्हाला फक्त आणि फक्त 2 ते 3 मिनटं लागतात. ते एकदा चेक करून घ्या माझ्यासाठी. क्लिअर? मी एवढं तुम्हाला तळमळीने सांगतो तर तेवढं ऐका. त्यानंतर बघा अशा काही लाडक्या बहिणी ज्यांना जूनचा हप्ता आला नाही आणि त्या अपेक्षेवर बसल्यात की नाही मला येणार आहे येणार आहे, आणि कोणत्याही पद्धतीची तुम्ही दुरुस्ती केली नाही, काही नाही काही नाही, फक्त येणार आहे याच अपेक्षेवर बसला असतील तर लक्षात ठेवा, फॉर्म अपात्र झाल्यानंतर योग्य त्या कारणासह ऑनलाईन पद्धतीने लाभ सुरू करण्यासंदर्भात जर तुम्ही तक्रार केली नसेल तर आणि ती निवारण झाली नसेल तर तुम्हाला लाभ येणार नाही. त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अजूनही वेळ गेलेला नाही, 7-8 दिवस अजूनही या 13व्या हप्त्याच्या वितरणाला बाकी आहेत. त्यामुळे ह्या दोन गोष्टी पण तुम्ही पाहायच्या आहेत तरच तुम्हाला 13वा हप्ता येईल आणि या दोन गोष्टी तुमच्या हव्या आहेत तरच तुम्हाला जे आहे 13वा हप्ता जो आहे येण्याची शक्यता आहे. आणि ही बाब तर तुम्हाला मी सांगितलं सुद्धा अगोदरच आपल्या चॅनलवर आपण ही अपडेट दिली होती की आता सध्या लाडकी बहीण योजनेची पडताळणी थांबलेली आहे. बघा 13वा हप्ता कुणाला मिळणार या संदर्भात मी सर्व चित्र तर क्लिअर केलेलंच आहे. सोबत तुमचा जर कोणी फॉर्म घेत नसेल तर त्या ज्या काही अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला विनंती करा की 2 एका कुटुंबातील सदस्यांना लाभ घेता येतो. पूर्वी 3 घ्यायचो आम्ही किंवा 4 घ्यायचो, ते काही असो आम्हाला माहिती नव्हतं, पण आता मात्र आम्हाला 2 सदस्यांना योजनेच्या नियमानुसार लाभ घेता यायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही तो आमचा अर्ज स्वीकारा. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना विनंती करा, नक्कीच ते तुमचा अर्ज घेतील. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.